महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण कौल जनतेचा.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी तेरा मे रोजी मतदान होत असून सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यात सामना रंगत आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर नागरिकांचे मतदारांचे मतं जाणून घेण्यासाठी आपण राहुरी तालुक्यातील गणेगाव या गावात आलोय. नेमकी काय भावना तेथील मतदारांची आहे आपण जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला की सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यात सामना होणे, काय मत वाटतं?
सुजय दादांनी आमच्याकडे भरपूर कामं केले आणि भरपूर निधी दिलेला आहे आणि मोदी साहेबांनी बी भरपूर कामं केले. सुजय दादाच निवडून येतील.
सुजय दादा निवडून येतील. नेमकी काय काय विकास कामं तुमच्या गणेगाव?
आमचे रोडचे केले, रस्ते भरपूर रस्ते पूर्ण रस्ते केले, बांधारे केले, आमची पाणी प्यायची सोय केली आणि मोदी साहेबांनी आम्हाला अं, धान्य वाटप फ्री मध्ये दिलं, अजून पुढे बी पाच वर्ष दिलं. त्याच्यामुळे आम्ही सुजय दादांनाच मतदान करणार.
निलेश लंके की सुजय विखे?
सुजय दादा विखे.
का बरं सुजय दादा विखे?
कारण त्यांचं काम आम्हाला पहिल्यापासून आवडतंय आणि त्यांनी बरेचसे काम केलेले मोदी सरकारच्या काळामध्ये आणि शेतकरी बी- शेती शेतकरी वर्ग बी खुश आहे आणि अं, माध्यम माध्यमिक वर्ग पण चांगलं खुश आहे, मध्यम वर्ग आणि शाळा शाळाचे रोडची कामं, तलावाची कामं आमच्याकडे भरपूर झालेली आहे. त्याच्यामुळं आमचा कल सुजय दादा यांच्याकडे जास्त आहे.
काय वाटतं काका, लंके की विखे?
आता निश्चितच या ठिकाणी विखे पाटील निवडून येतील.
विखे पाटील निवडून येतील. का बरं?
भारतीय जनता पार्टी देशामध्ये भारतीय जनता पार्टीचा विचाराचं सरकार लोकांना हवं आहे. नरेंद्र मोदी सारखा पंतप्रधान देशाला हवा आहे. कारण अं, नरेंद्र मोदींच्या दुसरा पंतप्रधान म्हणून तरी आता देशामध्ये दुसरा पर्याय दिसत नाहीये. म्हणून त्यासाठी जर आपल्याला केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पाहिजे असतील तर आपला स्थानिक अं, उमेदवारही त्या ठिकाणी अं, सदर त्या पक्षाचाच पाहिजे. म्हणून आपल्याला भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार त्या ठिकाणी निवडून गेलेला दिसेल.
काका, तुम्हाला काय वाटतं, सुजय विखे की निलेश लंके?
सुजय विखे.
कशामुळे सुजय विखे?
तिने आमचं पाडाचं काम चांगलं काम केलंय. पाडाचं पूर्वीपासून घडलेलं काम पूर्ण केलं.
त्यामुळं
त्यामुळे भाजप सरकारचा आम्ही अभिनंदन करतो.
त्या लंके की विखे?
विखे.
का बरं विखे?
काम चांगले आहेत.
आणि लंके का बरं नको?
लंके का बरं नको का त्यांचा आपला संपर्कच नाही.
संपर्क नाही म्हणून
हा?
मग कोण निवडून यायला पाहिजे?
विखे विखे.
लोकसभेचं मतदान आहे आणि तुमच्या मनात काय आहे, लंके की विखे?
विखे.
का बरं विखे?
हो, काम चांगलं आहे त्याचं.
त्यामुळं
हा, केंद्रात सुद्धा भाजप सरकार येणार आणि राज्यात सुद्धा भाजप सरकार येणार आहे.
दक्षिणेची निवडणूक होती लोकसभेची, विखे की लंके?
विखे.
का बरं विखे?
कामं केली.
या भागात विखे की लंके?
ह्या भागात विखेच.
का बरं विखे?
कारण आतापर्यंत आम्हाला कर्डिले साहेबांनी खूप सुविधा दिल्या आणि विख्यांचं कसं आहे, भाजपचंच हे आम्हाला तेच सरकार हवंय, कारण आमच्याकडे खूप म, पाण्याची खूप हे होती आणि त्याच्यानंतर रस्त्यांची सगळी स- कामं त्यांनी केली, त्याच्यामुळे आम्हाला तेच सरकार हवंय.
मावशी, तुम्हाला काय वाटतं की लंके निवडून यावं की विखे?
नाही, आमचा विखेच आला पाहिजे, कारण आमच्या रस्त्याची सुविधा झाली, आमचा दुष्काळी भाग आहे, पाण्याची सुविधा झाली, रस्त्याची, आमची मुलं शाळेत जातात, त्याच्यामुळे रस्ता ते व्यवस्थित असल्यामुळे आम्हाला यांनाच मतदान करायचं.
तुमचं काय माहिती मावशी?
विखे पाटील.
का बरं विखे पाटील?
मग रस्त्याची कामं, पाण्याचे कामं होते त्याच्यामुळे.
लोकसभेची निवडणूक होती आणि सुजय विखे आणि निलेश लंके यांच्यात सामना होता. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून यायला पाहिजे?
निलेश लंके.
का बरं हो?
काम आहेत, कोरोनाच्या काळातले कामं चांगले केले आहेत, त्याच्या अगोदरचे त्यांची कामं चांगले आहेत. विखे साहेबांनी काय केलं? पन्नास वर्षापासून तेच राजकारण करतात आणि पुढे भविष्यात ते काय करणार?
तुमचं तुम्हाला काय वाटतं की तेरा तारखेला मतदान होते आणि विखे आणि लंके यांच्यात सामना होतो, कोण निवडून येईल?
निलेश लंकेच यायला पाहिजे निवडून.
का बरं हो?
कारण ते गोरगरिबांसाठी मदत करतात त्याच्यामुळे.
का बरं सुजय विखे?
काम चांगलं आहे. आमच्याकडे आता जवळजवळ या वर्षातच पंधरा कोटीचे कामं झाले आणि दवाखाना आमच्या इकडे जवळजवळ म्हणजे सगळ्यात यांना फुकाट भेटतोय. परत तुम्ही कुठलंही काम घेऊन जा, ते झालं. पन्नास वर्षापासून जे आमच्या पाटाचं काम रखडलेलं होतं, ते आदरणीय सुजयदादांच्या आणि नामदार साहेब कर्डिले साहेब यांच्या माध्यमातून ते पूर्ण होत आहे. त्यामुळे आमच्या जवळ तीन पिढ्यांचा संघर्ष मिटलेला आहे, त्याच्यामुळं सुजय विखेच.
महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.